नुकतेच राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व त्यांचे सहकारी शिंदेकुळाचा अपमान करून अगदी खालच्या स्तरावर टीका करीत असून ते शिंदेकुळ कदापि सहन करणार नसून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी माजी शिवसेना तालुकाध्यक्ष तथा शिंदे सरकार ग्रुपचे शरद शिंदे पाटील यांच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस यांच्याकडे निवेदनातून केली. पानिपत युद्धात शौर्य गाजवणाऱ्या शिंदे कुळाचा सध्या उद्धव ठाकरे अपमान करीत असून तो कदापि सहन केला जाणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन माजी शिवसेना तालुका प्रमुख तथा शिंदे सरकार ग्रुपच्या वतीने शरद शिंदे पाटील यांनी सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत अमित शिंदे, रामजी शिंदे, प्रकाश शिंदे, शिवाजी गुंजाळ, संदीप लोंढे, चिंदू गुंजाळ, सुरेश सानप, उत्तम लोंढे, निलेश चव्हाण, नारायण शिंदे, गजानन शिंदे, बारकू कोकाटे, भिवाजी पवार, सुदेश शिंदे, दुर्गेश वाजे, दिनू खुळे, राकेश शिंदे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्धव ठाकरे पिसळल्यासारखे बोलतात आणि कुणालाही शिव्या घालतात. कोणाला अफजल खान, शिंद्यांना मिंदे आणि काही बरळतात. आणि भाषणामध्ये ते असेच आवडतात, मी गोरगरिबांचा कैवारी आहे, शेतकऱ्यांचा कैवारी आहे. आणि स्वतः आम्ही मातोश्रीवर पंधरा दिवस बसलेलो होतो. आमच्याकडं डुकून सुद्धा पाहिलं नाही. आमच्या जवळून गाड्यांचा ताफा जाईल, परंतु आमच्याकडं पाहिलं गेलं नाही. तर हे शेतकऱ्यांचे आहेच कसे आणि गरिबांचे आहेच कसे, हे आम्हाला प्रतिती प्रश्न पडतो. म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत कलेक्टर साहेबांना कळवलेलं आहे की सिन्नर तालुका आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जेव्हा उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यांच्या पार्टीचा जेव्हा सभा आणि मेळावा असेल, त्यांनी सभ्य भाषणेमध्ये भाषेमध्ये भाषणं केली पाहिजे. कारण सध्या राजकारणामध्ये फार खालच्या स्तरावर जाऊन भाषणं केली जातात. लोकशाहीमध्ये भाषण स्वतंत्र आहेत, पण स्वैराचार नको माजायला. हा स्वैराचार माजत आहेत. आई वडील शिक्षकांनंतर तरुणांवरती जर संस्कार कोणाचे होत असेल तर सर्वात जास्त नेत्याचे होतात. आणि नेते जर भरसडल्यासारखे भाषणं करत असेल तर खाली असंतोष पसरून उद्या दंगल होण्याची शक्यता आहे. कारण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी पानिपतमध्ये शौर्य गाजवणाऱ्या दत्ताजी शिंदे, रानोजी शिंदे, मा महादजी शिंदे, दौलतराव शिंदे, जानकोजी शिंदे, रायप्पा शिंदे यांनी प्राणाची आहुती होऊन रक्त भंबाळ होऊन रक्तरंजित इतिहास बनवून मराठा साम्राज्याचा झेंडा फडकावला. आडकेपार झेंडा फडकावला आपण म्हणतो मराठ्यांनी, पण तो कोणी फडकावला? दौलतराव शिंदे आणि महादजी शिंदे यांनी फडकावला. लाल किल्ल्यावरती झेंडा कोणी फडकावला? लाल किल्ल्यावर रोहिला दिल्लीमध्ये रोहिल्या आणि अफगाणिस्तानाला पराजित करून पानिपतचा वचपा काढून लाल किल्ल्यावर भगवा फडकून दहा वर्ष हिंदुस्थानमध्ये मराठ्याचं साम्राज्य कोणी सत्ता चालवली असेल तर ती महादजी शिंदे यांनी. आणि अशा पवित्र शिंदे घराण्याला तुम्ही अवमान अपमान करतात, अवमान करतात, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. अहो, आपण इतिहास लिहितो, इतिहासामध्ये म्हणतो पानिपतमध्ये शंभर महिला रांडक्या झाल्या, लाखोची बांगड्या फुटल्या, किती किती घरं बर्बाद झाली, असा इतिहास सांगतो. आणि त्या शिंदे कुळाला तुम्ही अवमा आपलं मिंदे म्हणून अवमानित करतात. आणि राजकारणामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना म्हणतात तुम्ही शंभर बापाचे, शंभर बाप म्हणजे काय, कार्यकर्त्याच्या आया काय शंभर नवऱ्याच्या आहे का? तुम्ही आमच्या आयाला शिवाय देत आहोत. कारण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मी सांगू इच्छितो, हा शरद शिंदे शिवसेनेचा तालुका अध्यक्ष होता, पंचवीस वर्ष शिवसेनेचं काम केलं, बापाची इस्टेट घरदार विकून तुमचा पक्ष वाढवला. दोन हजार नऊ ते आणि चौदा मध्ये अडचणीत असताना जे वाजे लोक शिवसेना सोडून गेले ते वाजे आज परत चौदाला येऊन आमदार म्हणले. त्या काळामध्ये शिवसेना कोणी उभी केली? शरद शिंदे आणि कट्टर शिवसैनिकांनी उभी केली. आणि तुम्ही शिंदे कुळाला मिंदे म्हणून अपमानित करतात, याचा आम्ही निषेध करतो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही सिन्नरमध्ये दावा घातलेला आहे, शिवसेनेचा भगवा फडकावा म्हणून. ही माझ्या हांडवटीची दाढी आहे, ती दाढी वाढवली आहे. माझे सख्खे दोन भाऊ मेले, परंतु मी दाढी काढली नाही का? माझा शिवसेना पक्ष सिन्नरमध्ये वाढला पाहिजे म्हणून, उद्धवजी ठाकरे साहेब तुमचा पक्ष तुमचा विचार वाढला पाहिजे म्हणून. आणि तुम्ही शिंदे कुळाला जर मिंदे म्हणत असाल तर उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आम्ही धिक्कार करत आहोत. मग आम्ही सुद्धा तुम्हाला म्हणू शकतो, ठाकरेन उपरे, ठाकरेन ठुकरे.